जर्नी आहे, तुमचा जो प्रवास आहे स्टेप बाय स्टेप शिकण्याचा, हा तुम्हाला माहिती आहे, हा लोकांना माहीत नाही. तुम्ही किती शिकला आहे, किती तुम्ही ॲडव्हान्स झाला आहे हे फक्त तुम्हाला माहिती आहे, लोकांना नाही माहीत. तर हे जे टेक्निकल गोष्टी आहेत ह्याच्यात आपल्याला आधी एक्सपर्ट बनायचं आहे, मगच आपल्याला पुढचं पाऊल उचलायचं आहे. ठीक आहे. तसं आपल्याला एक छोटी स्टोरी लिहायची 5 सीनमध्ये, 2 ते 3 कॅरेक्टर्स पाहिजे. तुम्ही असन, अजून तुमचे 2 मित्र असन किंवा कोणतरी एक मित्र मिळाला तरी चालेल. पण जर कोण कॅमेरा पकडायला कोण मिळाला तरी चांगलं आहे की एक जण कॅमेरा पकडन, तुमचा मोबाईल पकडन आणि दुसरं बाकीचे 2 जण ॲक्टिंग करा. ठीक आहे. त्यानंतर एक लोकेशन बघा, 1 किंवा 2 लोकेशनवर शूट करा, जे फ्रीचे लोकेशन तुम्हाला मिळू शकतात, जसं की तुमच्या बिल्डिंगचं टेरेस असन किंवा बिल्डिंगचे पार्किंग असन किंवा गार्डन असन, अशा काही गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला मिळेल. तुम्हाला कुणाची जास्त परमिशन घ्यायची गरज नाही, तिथं पैसे खर्च करायची गरज नाही. ठीक आहे. जवळचे मित्र मिळाले तुम्हाला ॲक्टिंगसाठी तरी ठीक आहे. तुम्हाला आता ॲक्टर्स पण मिळाले, फ्रीमध्ये लोकेशन मिळालं, कमीत कमी लोकेशन, जास्त आपल्याला वाढवायचं नाही, हे आपल्याला प्रॅक्टिस करायचं आहे, स्टडी करायचं आहे म्हणून. ठीक आहे. तिसरी गोष्ट, आता आपल्याकडं आपली जी स्टोरी आहे त्याचा थोडंसं रिव्हिजन करायचं आपल्याला. रिव्हिजन कसं करायचं आहे की जर आपण 5 मिनटाची फिल्म बनवत असेल तर त्याच्यामध्ये 10 इंटरेस्टिंग आयडियाज पाहिजे, जे जोक्स असू शकतात किंवा बरंच काय असू शकतं की एक वेगळ्या कॅमेरा अँगल्स असू शकतात, साऊंड इफेक्ट असू शकतात. म्हणजे 5 मिनटाची फिल्म असेल तर मल्टिप्लाय बाय 2 गुणिले 2, 5 मिनटाची फिल्म असेल तर त्याच्यामध्ये 10 जोक.